बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माजी नगरसेवक नियाज खान यांनी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. समाजसेवेसाठी सदैव तत्पर असणारे माजी नगरसेवक नियाज खान हे नेहमीच समाजासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. आसिफ खान फाउंडेशनच्या माध्यमातून माजी नगरसेवक नियाज खान व जाहिदा खान यांच्या संयुक्त विद्यमाने श्री सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटल यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणी व सल्ला शास्त्रीनगर चौक येथे भव्य महाआरोग्य शिबिर भरवण्यात आलं होतं. नियाज खान हे समाजातील गरजू व्यक्तींना नेहमी मदत करत असल्यामुळे त्यांच्या समाजकार्याबद्दल व त्यांच्याबद्दल नेहमीच लोक आदर भावना व्यक्त करत असतात. नगरसेवक असताना नियाज खान यांनी प्रभागातील लोकांसाठी अनेक समाजकार्य केले असून समाजातील लोकांच्या अनेक समस्या मार्गी लावल्या आहेत. दरवर्षी प्रभागातील लोकांसाठी ते आरोग्य शिबिराचे आयोजन करत असतात. त्यांनी केलेल्या समाजकार्यामुळे त्यांच्या प्रभागासह आजूबाजूच्या प्रभागातील लोकही नगरसेवक असावा तर असा असे गौरव उद्गार काढतात. त्यामुळे त्यांच्या प्रभागासह आजूबाजूच्या प्रभागामध्येही त्यांचा जनसंपर्क मोठा असल्याचं पाहायला मिळतं. या शिबिराचे उद्घाटन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं. यावेळी ठाकरे गटाच्या महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, उद्योजक महेश उत्तुरे, सुनील मोदी, सागर साळुखे, रीमा देशपांडे यांच्यासह परिसरातील नागरिक, तरुण व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या महाआरोग्य शिबिरात ईसीजी, ब्लड शुगर, शारीरिक तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला तसेच आवश्यकतेनुसार औषधे मोफत देण्यात आली. या शिबिराचा लाभ तीनशे पन्नासहून अधिक नागरिकांनी घेतला. माजी नगरसेवक नियाज खान म्हणाले,
आसिफ खान फाउंडेशन व सिद्धिविनायक हार्ट हॉस्पिटल याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आरोग्याचं शिबिरचं या ठिकाणी कार्यक्रम शास्त्रीनगर चौकामध्ये घेतलेला आहे. आतापर्यंत साधारणतः तीनशे सव्वा तीनशे लोकांनी चेकअप केलेला आहे. हा नुसती आरोग्याचा कॅम्प नसून आपण या आरोग्याच्या निमित्तानं या ठिकाणी ईसीजी टोटली फ्री दिलेला आहे आणि सर्दी, खोकला, तापावरचा औषधी या ठिकाणी आपण द्यायला लागलेलो आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी या माध्यमातून आपण हा कॅम्प आयोजन केलेला आहे. भविष्यकाळात असंच आसिफ खान फाउंडेशनच्या नावानं आपण चांगल्या पद्धतीनं अनेक उपक्रम राबवायचे आहेत. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आपल्याला आहे. याच्या पुढेही अशाच चांगले उपक्रम आपण या निमित्ताने राबवूया.
या शिबिराला अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आदिल फरास, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, मुस्ताक मलबारी, अभिजित चव्हाण यांनीही भेट देऊन सहभाग नोंदवला. यावेळी वीरकुमार पोळ, दिलेश परमार, विशाल देशपांडे, अतुल जिले, निखिल पवार तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यशस्वी उपक्रमाबद्दल माजी नगरसेवक नियाज खान व त्यांच्या पत्नी जाहिदा खान यांचे सर्व स्तरातून व त्यांच्या प्रभागातूनही कौतुक केले जात आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.